जय हिंद, जय महाराष्ट्र. मैत्रिणीनो, पोलीस भरती दोन हजार पंचवीस मुंबईला ग्राउंड कशा प्रकारे असतं सायंटिफिक मैदानावरती ते तुम्हाला इथं बघा, पाहून घ्या. गावच्या मुली, खेड्यापाड्यातल्या मुली, त्यांना माहित नसतं ग्राउंड मुंबईचं कोणत्या पद्धतीनं असतं. काय ठिकाणी सायन्सेटिक मैदानावरती चारशेचे तुम्हाला दोन राऊंड मारायचे असतात, कारण का चारशे सायन्सेटिक मैदानावरती ग्राउंड पहिला राऊंड असतो आणि दुसरा चारशेचा असतो. ह्या मुंबईच्या पोलीस भरती सांगत आहे मी. आणि आता ऐकून घ्या, मुली पळताना काही मुलींनी मेसेज केलेत की सर चारशे आठशे मीटरचं आमचा टाइम बसत नाही, तर कसं पळायला लागतं. लक्षात घ्या, तिथं मुलींचा राऊंड असतो. पन्नास मुली पळवल्यानंतर मुली काय काय मुली नवीन असतात त्याच्या लांबून पळतात. लांबून पळल्यानंतर त्या मुलींचं अंतर वीस ते तीस सेकंदांना अजून वाढत असतं. तर त्या मुलींनी या गोलच्या बाजूने धावायचंय. बघा, हा चारशे मीटर ट्रॅक आहे, त्या गोलच्या मागून तुम्हाला बघायचंय. मुंबई पोलीस भरतीला चारशे मीटरचा दोन ट्रॅक कुठल्या मैदानावरती असतात? मरीन ड्राईव्ह. मरीन ड्राईव्ह मध्ये लक्षात घ्या, चारशे मीटरचा दोन ट्रॅक असतात. ते बाजूला पळायचं तुम्हाला मरीन ड्राईव्ह, तिथं जर तुमची मैदान लागली तर चारशे मीटरचा दोन ट्रॅक असतात. पाहून घ्या असे दोन ट्रॅक. दुसरा दुसरा दुसरं मैदान असं आहे नायगाव. नायगावच्या ठिकाणी बाळांनो, मुलींनो लक्षात घ्या, या ठिकाणी तुम्हाला चार राऊंड धावायचे आहेत, चार. कारण तिथं दोनशे मीटरचा राऊंड आहे. दोनशे मीटर, दोनशे मीटर, दोनशे मीटरचा एक, दोन, तीन, चार असे चार राऊंड त्या ठिकाणी काढायचे आहेत. मुंबई पोलीस भरतीमध्ये तुम्ही फॉर्म भरताय तर मुलींनो इथं लक्ष द्या. तुम्ही गावच्या खेड्यापाड्यातल्या गोरगरिबाच्या घरच्या मुली आहात, आई वडील काबाड कष्ट करतायत. नक्की तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
येऊन पडते रोजची नवी निराशा, सपन गाठीला धरत वेठीला कशी र सुटावी आशा.